नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती आई साहेब अंबा माता की जय. यावर्षी 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्र उत्सव सुरू होत आहे. या दिवशी आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या 10 ते 11 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचे आहे. कारण यावर्षी देवीचे शारदीय नवरात्र हे 11 दिवसाचे आहे, 9 दिवसाचे नाही. त्यामुळे आपल्याला अजून 2 दिवसाची सेवा करायची संधी मिळालेली आहे. तसेच तुमची कुलस्वामिनी कोणती असो तर सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करू शकता. तसेच हा ग्रंथ विधवा गर्भवती महिलांनी, पुरुष, स्त्री, कुमारिका असे सर्वजण या ग्रंथाचे पारायण करू शकतात. आई भगवतीची सेवा करण्याचे कोणतेही बंधन नाही. तर या नवरात्रामध्ये प्रत्येक कुलस्वामिनीचा दुर्गा देवीचे आवडता ग्रंथ दुर्गा सप्तशती या ग्रंथाची जास्तीत जास्त पाठ करावेत. बराच वेळा काय होते, आपली कुलस्वामिनी याची सेवा आपल्याकडून होत नाही. त्यामुळे आपल्याला जीवनातील ज्या समस्या असतात, विवाहित संतती, आरोग्य, शत्रुपीडा, त्याचे निवारण कसे करावे आपल्याला समजत नाही. नवरात्रामध्ये ज्या वेळेला देवी तत्व जागृत झालेले असते अशा वेळेला मातेचे आवडता ग्रंथ दुर्गा सप्तशती ग्रंथ या ग्रंथाचे जास्तीत जास्त पाठ आपण करावे. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ कसे करावेत, किती करावेत, कोणी करावेत, पूजा मांडावी कशी करायची, कोणता नियम पाळावे, उद्यापन कसे करायचे, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच हे पाठ करून नवचंडी केल्याचे पुण्य कसे मिळवायचे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये शेवटी आपल्याला सांगणार आहे. आपण नक्की बघा. माहिती आवडली तर लाईक करा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करते. सर्वात पहिला प्रश्न, हे पारायण कोणी करू शकता? स्त्री, पुरुष, कुमारिका, अगदी विधवा सुद्धा ही पारायण करू शकता. आपल्याला फक्त पारायणाचे नियम पाळायचे आहेत. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे नवरात्रात किती पाठ करावेत? मनोभावी श्रद्धेने आपल्याला जेवढे जमतील तेवढे पाठ करा. आपण 1 ते 3, 5, 7, 14, 28, 108 जर आपण केले तर आपल्याला आपल्या घरामध्ये नवचंडी केल्याचे पुण्यफळ मिळते. जितके जास्त आपण पाठ कराल तितके जास्त पुण्यफळ मिळते. तसेच मनोभावी वचनाला मात्र महत्त्व आहे. दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ एक पाठ म्हणजे किती वाचन करायचे? आपल्याकडे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातील केंद्राचा ग्रंथ असेल किंवा कुठल्याही प्रकाशनाचा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असेल, यामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. एक पाठ म्हणजे ग्रंथाची सुरुवात ज्या स्तोत्राने होते, देवी कवचापासून वाचनालय सुरुवात करायची. त्यानंतर अर्गला स्तोत्र, तिलक स्तोत्र, रात्री सुक्त, त्यानंतर 1 ते 13 अध्याय वाचण्यासाठी, त्यानंतर तंत्रोशक्ती, देवी शक्ती वाचायला, रहस्य वाचायची मूर्ती आणि रहस्य वाचायचे आणि शेवटी देवी अपराधा क्षमापण स्तोत्र वाचायचे. एवढे सर्व स्तोत्र आणि ते अध्यायाचे वाचन झाले म्हणजे एक पाठ पूर्ण झाला. यासोबतच एक माळ ओम एम रीम क्लीम चामुंडाविच्चे या नवावर मंत्राचे पठण करायचे. एवढे वाचन आणि मंत्र जप झाला म्हणजे आपल्याला एक पाठ केल्याचे पुण्यफळ मिळेल. असे आपण नवरात्राच्या कमीत कमी 14 पाठ करा. नाही शक्य झाले की संपूर्ण वाचनाला जास्तीत जास्त 1.5 तास किंवा 2 तास लागतात. कमीत कमी आपण रोज एक बैठकीत किंवा थांबून थांबून जर वाचन केले तरी सुद्धा दिवसभरात एक पाठ नक्की होईल आणि रोज एकापेक्षा जास्त पाठ केले तर उत्तमच. जेवढे शक्य होईल तेवढे पाठ करावे. जास्तीत जास्त 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ आपण करा. नवरात्रीच्या शेवटच्या माळेपर्यंत आपण वाचन सुरू ठेवायचे. जेवढे पाठ होत दसऱ्याच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करू शकता. ज्या दिवसापासून आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ वाचायला सुरुवात कराल त्या दिवशी संकल्प करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. संकल्प जर आपण केले तर आपली कार्यसिद्धी होते. समजा वाचन सुरू असताना महिलांच्या बाबत नवरत्नामध्ये जर अडचणी आल्या, मानसिक पाळी आली तर काय करायचे? आपले वाचन थांबवायचे, तेवढे दिवस जाऊ द्या, मग पुढे आपण वाचन सुरू ठेवा. आणि मग आपण जर संकल्प केला असेल, आपले पाठ जर नवरात्राच्या आत नाही संपला तर काय करायचे? नवरात्रानंतर देखील आपले वाचन सुरू ठेवा. ज्या दिवशी आपले संकल्पात पाठ संपतील त्यानंतर आपण उद्यापन करा. आपल्या जीवनातील अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करणारे, आपल्या मनोकामना पूर्ण करणारा असा हा दिव्य ग्रंथ आहे. मग या ग्रंथाचे वाचन करत असताना काही साधे सोपे नियम आपल्याला पाळायचे आहेत. या नियमाची भीती शंका मनात ठेवू नका. साधे सोपे नियम आपण 9 दिवसात पाळावेत. ते नियम कोणते? वाचन सुरू असताना ब्रह्मचार्याचे पाळण्याचे, मांसाहार करायचा नाही, घरामध्ये कोणी मांसाहार करायचा नाही, हॉटेलचे जेवण परात्र शक्यतो टाळावे. वाचन करताना आपल्याकडे घटस्थापना होत असेल तर घटासमोर बसून किंवा देवीसमोर बसून आपण वाचन करा. कपाळाला कुंकू लावावे, आपल्या हातामध्ये बांगड्या घालावे, शरीरांना मनांना पवित्र असावे, शुभ चतुर्य राहायचे, स्वच्छ कपडे घालावेत, काळे कपडे घालू नका. वाचन करताना पहिल्या दिवशी ज्या वेळेस आपण साडी घालावी, पूजा मांडणी करतो त्या पारायणासाठी त्यावेळेला संकल्प करूनच आपल्या वाचनाला सुरुवात करा, म्हणजे आपले कार्यसिद्धी होईल. वाचन कधी करावे? पहाटे 4 वाजेपासून रात्री 8 वाजेपर्यंत आपण वाचन करू शकता. दुपारी 12 ते 12:30 एवढी वेळ सोडून द्या. आपल्यापैकी बऱ्याच महिला नोकरी करतात, कामामुळे आपल्याला दिवसभरात शक्य नाही झाले तर आपण संध्याकाळी वाचन करा. मात्र जेवणा अगोदर वाचन करण्यासाठी प्रयत्न करा. एका बैठकीत आपण रोजच वाचन करू शकता. समजा रोज आपण एक पाठ पूर्ण करणार असाल, 1 ते 1.5 तास किंवा 2 तास लागतील. एका बैठकीत शक्य झाले तर अतिउत्तम, नाही शक्य झाले तर कधी उठावे लागते अशा वेळेला उठून पुन्हा आपण पाय धुवून आपल्या आसनावर येऊन बसावे. गोमूत्र अंगावर शिंपडायचा आणि वाचन सुरू करायचे. या 9 दिवसामध्ये आपल्या घरात गोमूत्राचा वापर करायचा. वाचन करताना घाईघाईने करू नका, पाठ संपवायचे म्हणून वाचन हळूवार करावे, लयबद्ध करावे. आता आपले बघूया पूजा मांडणी कशी करायची. इतर वेळेला ज्या वेळेला आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो त्यावेळी आपल्याला पूजा मांडणी करावी लागते. आपण आता घटस्थापना आहे, बऱ्याच लोकांमध्ये घरामध्ये घटस्थापना केली जाते, त्यामध्ये गणपती पूजा, कलश पूजा झालेली असते. शिवाय देवी घटी असल्याने या कारणाने आपण पूजा करत नाही. त्यामुळे ज्याच्या घरी घटस्थापना केलेली असेल त्यांना फक्त आपली जी पूजा मांडलेली असते घटस्थापनेचे, आपल्या देवाची घट असेल, देवीची मूर्ती असेल, टाक असेल किंवा तांदूळ असेल, आपले अखंड दिवा सुरू असेल, अखंड दिव्याला हळदी कुंकू व्हायचे, गणपती बाप्पाचे स्मरण करायचे, आपण कुलस्वामिनीचे किंवा दुर्गा मातेचे स्मरण करायचे. दुरूनच टाकावरती किंवा आपल्या तांदूळ असतील, देवीची मूर्ती असेल, फोटो असेल, यावरती दुरूनच हळदी कुंकू अक्षदा व्हायचे, फूल व्हायचा आणि वाचनाचा संकल्प करायचा. आपण उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, हळदी कुंकू अक्षदा एखादे फूल घ्या, दुर्गा मातेचे कुलस्वामिनीचे स्मरण करायचे. आपली एखादी मनोकामना असेल देवी मातेला बोलून दाखवा. देवी मातेला विनंती करायची की या नवरत्नामध्ये मी दुर्गा तुझे दुर्गा सप्तशतीमध्ये ग्रंथाचे मनोभावे आपण जेवढे जितके पाठ करत असेल किंवा यथाशक्ती मी पाठ करील असे म्हणायचे. जास्तीत जास्त पाठ करणे असे म्हणायचे. माझ्याकडून ही सेवा करून घे माते, तुझा आशीर्वाद माझ्यासाठी पाठीशी आहे, कुटुंबाच्या पाठीशी नेहमी राहू दे अशी विनंती करायची. हातातील पाणी तामणामध्ये सोडून घ्यायचे आणि नंतर पाट किंवा चौरंग घेऊन किंवा घटाच्या समोर एक आसन ठेवायचा ग्रंथासाठी, त्यावरती स्वच्छ वस्त्र ठेवा, त्यावर थोडेसे तांदूळ आसन ठेवून दुर्गा सप्तशतीचे ग्रंथ ठेवा, ग्रंथाची पूजा करायची, हळदी कुंकू अक्षदा एखादे फूल व्हावे, ओम सरस्वती देवी नमः अक्ष गंधाक्षदा पुष्पम समर्पयामी. अशा रीतीने ग्रंथपूजा झाली की हळुवारपणे वाचन सुरू करायचे. एका बैठकीत किंवा थांबून थांबून आपल्याला जमल तसे मनोभावी दुर्गा सप्तशती ग्रंथाचे रोज वाचन करूया. पाठ पूर्ण करायचा. आता हे मी सांगितले घटस्थापना ज्याच्या घरी होत असेल त्यांनी अशा पद्धतीने वाचन करायचे सुरू करा. मात्र ज्याच्याकडे घटस्थापना होत नसेल त्यांनी काय करायचे? आपल्याकडे घटस्थापना होत नसेल, आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. पूजा मांडणी आपल्याला करता येईल का? पूजा मांडणी आपल्याला करता येणार नाही, कारण देवी घटी बसलेली असते, आपण पूजा करत नाही. अशा वेळेला आपण काय करायचे? आपण पाट किंवा चौरंग घ्या, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याची पूजा करा. ओम श्री गणपती बाप्पाचे स्मरण करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ न विघ्न करुम देवी सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री महागणपतये नमः. गंधाक्षदा पुष्पम समर्पयामी. बाप्पाची मूर्ती असेल देवघरात दुरूनच आपण अक्षदा गंध फुल व्हावे. आपल्याला कलश मात्र मांडावा लागेल. त्यासाठी एक शुद्ध जलाने भरलेला तांब्या घ्यायचा, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एखादे फूल टाकावे, एखादी सुपारी टाकावी, त्यावरती 5 विड्याचे पाणी ठेवायचे, त्यावरती नारळ ठेवायचा. कलशावरती खालून वर उभ्या कुंकू लावा, लाल रेषा काढायच्या, कुंकाने स्वस्तिक काढायचे. कलशावरती नारळावरती देखील कुंकाने स्वस्तिक कलशाचे काढायचे. कलश चौरंगावरती मांडून घ्यायचे. आपल्या डाव्या हातातील अशा पद्धतीने कलश मांडून घ्यायचा. कलशाला हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचा. ओम श्री वरण्ये नम संकल्प पूजा अक्षता गंध पुष्पम समर्पयामी. ही झाली कलश स्थापना. इतर वेळेला आपण देवी मातेच्या टाकावरती अभिषेक करतो पारायणाच्या वेळेला, पण आता देवी घटी बसली आहे म्हणून आपल्या अभिषेक करता येत नाही, देवीला स्नान घालता येत नाही. अशा वेळेला आपण उजव्या हातामध्ये थोडेसे कुंकू व श्रीसुक्तम एक वेळा पठण करा आणि हे कुंकू टाकावरती किंवा आपल्या तांदळ असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यावरती दुरूनच वाहून द्यायचे आहे. तसेच देवी मातेला दुरूनच कुंकू अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचे. ओम श्री दुर्गा देवी नमः हरिद्रम्यम कुंकुम समर्पयामी पुष्पम समर्पयामी. आता या चौरंगाच्या समोर छोटासा पाट घ्यायचा, ग्रंथाला आसन म्हणून त्यावरती एखादे स्वच्छ वस्त्र अंतरावे, थोडेसे तांदूळ ठेवावे, त्यावरती आपला दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवावा. ग्रंथाला हळद कुंकू अक्षदा एखादे फुल व्हायचे. ओम सरस्वती देवी नमः गंधाक्षदा पुष्पम समर्पयामी असे म्हणा. ही झाले ग्रंथपूजा. ग्रंथपूजा झाल्यानंतर संकल्प करायचा. उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एखादे एखादे फूल घ्यायचे आणि संकल्प कसा करायचा तुम्हाला अगोदर सांगितलेले आहे, त्या पद्धतीने करा. संकल्प झाल्यानंतर आपण आपले वाचन लगेच सुरू करू शकता. मग सांगितल्याप्रमाणे देवी कवच ते देवी अपराधा क्षमापन स्तोत्रापर्यंत त्यामध्ये जे 13 अध्याय आहेत आणि हे सर्व स्तोत्र सर्व वाचन झाल्यावर करायचे. म्हणजे आपल्याला एक पाठ पूर्ण झाला, आपण एका बैठकीत करू शकतो किंवा तेथून थांबून दिवसभरात आपण हे वाचन करू शकता. प्रत्येक कामाच्या वेळेला आपल्याला एवढी वाचन करायचे आहे. समजा दिवसभरात आपण 2 तासामध्ये एक वाचन केले, पुढचा पाठ करताना पुन्हा आपल्याला देवी कवचापासून देवी अपराधाना क्षमा स्तोत्रापर्यंत मध्ये 1 ते 13 अध्याय आहे ते आपण आणि हे सर्व स्तोत्र वाचन करायचे आणि नवावर मंत्र एक म्हणायचा, म्हणजे आपला एक पाठ पूर्ण झाला. असे आपल्याला जमतील तेवढे पाठ आपण नवरत्नात करा. 14 पाठ केले तर आपल्याला नवचंडीचे पुण्यफळ मिळेल. 9व्या माळेपर्यंत आपल्याला आपले हे सर्व पाठ पूर्ण करायचे. जेवढे पाठ होतील तर बघा, तुम्हाला 14 पाठ करायचे असतील तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार 11 दिवसामध्ये रोज 2 पाठ 1 पाठ असे ठरवून तुम्ही 14 पाठ करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ठरवा रोज आपण किती पाठ करावे, जेणेकरून आपले या दिवसापर्यंत एवढे पाठ होतील. आणि करायचे असतील तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार 11 दिवसामध्ये रोज 2 पाठ 1 पाठ असे ठरवून तुम्ही 14 पाठ करू शकता. वेळेनुसार तुम्ही ठरवा रोज आपण किती पाठ करावे, जेणेकरून आपल्या या दिवसापर्यंत एवढे पाठ होतील आणि दुसऱ्या दिवशी किंवा उद्यापन आपण दुसऱ्याच दिवशी देखील उद्यापन करू शकता. समजा जर आपले वाचन संकल्पाप्रमाणे पूर्ण झाले नाही तर नवरत्नात अशा वेळेला काय करायचे, तर नवरत्न नंतर देखील आपले वाचन सुरू ठेवा. ज्या दिवशी आपला संकल्प पूर्ण होईल, ज्या दिवशी संकल्पित पाठ पूर्ण होतील त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करावे. नवरात्रानंतर केले तर चालेल. रोज वाचन पूर्ण वाचन झाल्यानंतर काहीतरी गोडाचा दूध साखरेचा एखादा फळाचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर सुरुवातीला गणपतीची व नंतर आपल्या कुलस्वामिनीची आरती करायची आणि आपल्याला आपले आसन सोडायचे आहे. उद्यापन कसे करायचे ते पुढे पाहूया, त्या अगोदर जाणून घेऊया काही नियम. झोपताना जमिनीवर चटई किंवा घोंगडे अंथरून झोपावे. गादीवरती शक्यतो झोपू नका. आपल्यापैकी काही लोकांना शारीरिक व्याधी असतात, पलंगावर झोपावे लागते. पलंगावरती आपण चटई किंवा घोंगडे टाकावे, गादी टाकू नका. किंवा काहींना जमिनीवरती बसून वाचणे शक्य नाही, अशांनी काय करायचे, आपण खुर्चीवर बसून वाचन केले तरी चालेल. मात्र ग्रंथाचे जागा, ग्रंथासाठी जर आपण टेबल घेणार असाल तर ग्रंथाची जागा बदलू नका, ग्रंथ हलवू नका. पारायण सुरू असताना ग्रंथाचे पवित्र आपल्याला जपावे लागते. ग्रंथासाठी आसन म्हणून एक पाट घ्या, त्यावरती वस्त्र घ्यावा, त्यावरती आपले ग्रंथ ठेवतात. ग्रंथाची पूजा करूनच वाचन सुरू करावे. 9 दिवस ग्रंथ हलणार नाही याची काळजी घ्यायची. वाचन करताना थोडेफार हलला तरी चालेल, मात्र हातात उचलून किंवा मांडीवर घेऊन वाचन करू नका. आसनावर ठेवूनच ग्रंथाचे वाचन करावे आणि आपल्याला स्वतःला बसायला देखील आसन घ्यावे. आपण वाचन सुरू झाले की ग्रंथ जागेवरती स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायचा. रोज वाचन सुरू करताना ग्रंथाची पूजा करा. 9 दिवसामध्ये देवी घटी बसलेली असतात. आपल्याला घरामध्ये तिचा वास असतो, ती आपल्या घरी राहायला आलेली असते. अशा वेळेला आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची, भांडण तंटा होऊन घ्यायचा नाही, जास्तीत जास्त सेवा करायची. तुम्हाला एवढे सगळे नियम पाळायचे का? साधे सोपे नियम आहेत, यथाशक्ती जागृत ठेवा. हे नियम पाळून ज्याच्या वेळेला तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ करायला आगळे वेगळे आनंद आपल्याला नक्की मिळेल. हे संरक्षण कवच आपल्या कुटुंबाभोवती तयार होईल. आता उद्यापन कसे करायचे? उद्यापन शक्यतो आपण 9व्या दिवशीपर्यंत आपले पाठ पूर्ण करा. दुसऱ्या दिवशी उद्यापन करायचा प्रयत्न करा. उद्यापनाच्या दिवशी सकाळी दिव्याचे पूजा करायची. ओम श्री दीप देवताय नमः. त्यानंतर गणपती बाप्पाला स्नान घालायचे. 9 दिवस आपण स्नान घालता नाही, गणपती बाप्पांना तामणात घेऊन स्नान घालायचे. त्यांना स्वच्छ पुसून चौरंगावरती आपल्या उजव्या हाताला स्थापित करायचे. अक्षदा फूल अर्पण करायचे. ओम ओम श्री महागणपती नमः अक्षदा पुष्पम समर्पयामि. आपल्या कुलदैवताचे टाक किंवा मूर्ती असेल तामणामध्ये घ्या. टाकावरती किंवा मूर्तीवरती श्रीसुक्ताने अभिषेक करायचे. प्रथम शुद्ध जलाने, नंतर पंचामृताने, पुन्हा शुद्ध जलाने स्नान घालायचा. ओम श्री दुर्गादेवी नमः शुद्ध देक समर्पयामि. ओम श्री दुर्गादेवी नमः पंचामृताने स्नान समर्पयामि. ओम श्री दुर्गादेवी शुद्धदायक स्नानम समर्पयामि. पळीभर पाणी टाकावरती किंवा मूर्तीवरती वाहत राहायचे आणि सोबत श्रीसुक्ताचे एक वेळा पठण करा. टाक किंवा मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती थोडेसे अक्षदा आसन म्हणून ठेवा. त्या ठिकाणी टाकाची स्थापना करायची. टाकाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करा. ओम श्री दुर्गादेवी नमः हरिद्रम कुंकुम समर्पयामि. अक्षदाम समर्पयामि. फूलम अर्पण करा. पुष्पम समर्पयामि. धूपम दीपम ओवळायची आणि धूपम समर्पयामि, दीपम समर्पयामि. त्यानंतर पुरणाचा किंवा कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा. ओम श्री दुर्गादेवी नमः नैवेद्य समर्पयामि असे नैवेद्य अर्पण करायचा. नंतर पुन्हा 21 दिवे जर आपल्या शक्य झाले ताटामध्ये तर 21 दिव्याची पूर्णाची आरती करायची आणि एखाद्या सवाशीन घरी बोलवावे. ती स्वरूपी देवी स्वरूप समजून तिची पूजा करावी, ओटी भरावी, वस्त्र अलंकार घ्यावेत किंवा कुमारिका जर बोलवले तर चालेल. जमेल तेवढे अन्नदान त्या दिवशी अवश्य करावे. उद्यापनाच्या दिवशी पूजा अशीच राहू द्या. त्यांच्या दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजावरती हळदी कुंकू अक्षदा टाकायची, देवी मातेची क्षमा मागायची. यात काही राहिले असेल तर मला माफ करा, माझी ही सेवा मानून घ्या अशी विनंती करायची आणि पूजा हलवून घ्यायची. हे उद्यापन आपण दुसऱ्या दिवशी किंवा त्यानंतर जेव्हा आपण अध्याय संपतील, जेव्हा आपले पाठ संपतील त्यावेळेला उद्यापन केले तरी चालेल. उद्यापनाचे पद्धत हेच कराल. आता जे पूजा साहित्य असते त्याचे काय करायचे? कलशातील पाणी आपल्या घरात आजूबाजूला शिंपडून घ्यायचे. कलशाचे नारळ फोडून प्रसाद केला तरी चालेल. बाकीचे जे पूजा साहित्य असेल, फुल असतील किंवा जे जे निर्मूल्य असेल ते आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण पूर्ण करा. मी सुरुवातीला सांगितले नवचंडी केल्याचे पुण्य कसे मिळायचे. ज्या वेळेला आपण एखादे नवीन वस्तूमध्ये राहायला जातो, भाड्याचे जर असलेले किंवा स्वतःचे घर असेल, नवचंडी जर त्यात घरात केली तरी त्यामध्ये होम आव्हान विधी मंत्राचे स्तोत्र पठण केल्यानंतर त्या घरातील वास्तुदोष ग्रहदोष निघून जातात. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होती. नवरत्नामध्ये जर आपण ज्या वेळेला देवी तत्व जागृत झालेले असते, नवरत्नाच्या काळात 14 दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ जर आपण केले, नवचंडी केल्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या घरातील ग्रहदोष वास्तुदोष निघून जातील. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे ज्या वेळेला आपण 1 ते 9 पाठ करतो त्यावेळेला आपल्याला वाचण्याचे फळ मिळते. 10वा पाठ केल्यानंतर आपल्याला आव्हानाचे फळ मिळते. 11वा पाठ केल्यानंतर आपल्याला अभिषेकाचे फळ मिळते. 12वा पाठ केल्यानंतर आपल्याला तर्पण केल्याचे पुण्य मिळते. 13वा पाठ केल्यानंतर आपल्याला मार्जिन केल्याचे पुण्य मिळत असते. 14वा पाठ केल्यानंतर ब्राह्मण भोजनाचे पुण्य मिळते. तर असा हा दिव्य ग्रंथ आहे दुर्गा सप्तशतीचे. नवरात्रीमध्ये जेवढा जमेल तेवढा जास्तीत जास्त पाठ आपण करा. आपल्या काही शंका असतील मला नक्की विचारा. माहिती जर आवडली असेल लाईक करा. जास्तीत जास्त देवी भक्तापर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. राम.